श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 15 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी नवीन शक्यता घेऊन येणारा असेल. तुम्हाला आज कोणत्या गोष्टीत सतर्क राहावे लागेल, कोणते सकारात्मक बदल घडतील, कोणाच्या वाट्याला यश येणार, चला तर मग जाणून घेऊ आजचे राशीभविष्य. मेष, स्पर्धेत यश मिळवाल. प्रयत्नाने बऱ्याच गोष्टी साध्य करता येतील. कामातून समाधान मिळेल. स्वकर्तृत्वावर अधिक भर द्यावा. नोकरीच्या ठिकाणी दिवस चांगला जाईल. प्रगतीच्या दृष्टीने विचार करावा. जोडीदारामुळे आपला लाभ होईल. महत्त्वाच्या कामात त्यांची मदत घ्या. दिवस परोपकारात व्यतीत होईल. वृषभ, प्रलंबित येणी प्राप्त होतील. आत्मविश्वास वाढीस लागेल. देवाणघेवाणीच्या बाबतीत अधिक सजग राहावे. महिलांनी केलेल्या मदतीची दाद घेतली जाईल. गुंतवणूक सावधानतेने करावी. जवळचे नातेवाईक भेटतील. कलाक्षेत्राला चांगला काळ आहे. खर्चांवर नियंत्रण ठेवा. अनाठायी खरेदी टाळा. मिथुन, उगाचच चिडचिड करू नये. राग आवरता घ्या. फसव्या मित्रांपासून सावध राहावे. अनोळखी व्यक्तींवर लगेच विश्वास ठेवू नका. बोलताना संयम राखावा. आत्मविश्वास कायम ठेवावा. मनातील भ्रामक कल्पना काढून टाकाव्यात. गरजूंना मदत केल्याचे समाधान मिळेल. सकारात्मक राहून केवळ आपल्या कामावरच लक्ष केंद्रित करा. कर्क, लोक तुमचे कौतुक करतील. आध्यात्मिक बाबी जाणून घ्याल. मनाची द्विधावस्था दूर करावी. मनातील धैर्य वाढवावे लागेल. शक्यतो कोणत्याही वादात पडू नका. कार्यालयीन वातावरण उत्तम राहील. फार विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. मित्रांच्या भेटीचा आनंद घ्याल. प्रलंबित कामे मार्गी लावाल. सिंह, सामंजस्याने परिस्थिती हाताळा. झोपेची तक्रार जाणवेल. फार रोखठोक भूमिका घेऊ नका. उगाच घुसमट होऊ देऊ नका. हितशत्रूंवर मात करता येईल. आपले मनोबल वाढीस लागेल. नोकरीत बदल करू शकता. वाहन चालवताना काळजी घ्या. जोडीदाराशी सामंजस्याने वागा. छोट्या गोष्टीतील मतभेद टाळा. कन्या, अधिकारी वर्गाचा सल्ला घेता येईल. ज्येष्ठांशी सल्लामसलत करावी. दिवस आपल्या मनाप्रमाणे घालवाल. हातातील कामात यश मिळेल. हातून वेळ जाऊ देऊ नका. व्यावसायिक योजनांना गती मिळेल. मान प्रतिष्ठा वाढीस लागेल. वरिष्ठांची मर्जी ओळखून कामे करा.
घरातल्या गोष्टींमध्ये विशेष लक्ष घाला. तूळ. काही जुगारी निर्णय घ्यावे लागतील. कामाचा विस्ताराचा विचार करा. अचानक आलेल्या संधीचे सोने करा. क्रोधित वाढ होऊ शकते. अनावश्यक खर्च त्रस्त करतील. कार्यालयीन सहकाऱ्यांशी सलोखा ठेवावा. भौतिक सुखाच्या साधनात वाढ होईल. बोलताना तारतम्य बाळगा. मित्रांची भेट उपयुक्त ठरेल. वृश्चिक. आनंदी दृष्टिकोन बाळगून राहाल. मेहनतीचे योग्य फळ मिळेल. विरोधाला सामोरे जावे लागू शकते. मोठ्या कामात अधिक लक्ष घालावे. एखादी जुनी इच्छा पूर्ण होईल. मनात उगाच चिंता निर्माण होईल. नोकरीची संधी चालून येईल. उगाच चिडचिड करू नका. छोटे प्रवास लाभदायक ठरतील. दिवस धावपळीत जाईल. धनु. जुनी गुंतवणूक लाभदायक ठरेल. नातेवाईकांची मदत कराल. आर्थिक गणित जमून येईल. कामात द्विधावस्था आड आणू नका. वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. व्यावसायिक नव्या जोमाने कामे करतील. मानसिक स्वास्थ्य जपावे. धार्मिक भावना वाढीस लागेल. कमिशनमधून लाभ संभवतो. मकर. इतरांची मदत कराल. अंगीभूत कलांना वाव द्या. चिकाटी सोडून चालणार नाही. जवळच्या प्रवासात सतर्क राहावे. आपल्या कार्यक्षेत्रात प्रयत्नशील राहावे. मान्य नसलेल्या गोष्टींना सहमती दर्शवू नका. संमिश्र घटनांचा दिवस. लाभाच्या काही संधी प्राप्त होतील. धार्मिक गोष्टीत मन रमेल. कुंभ. वर्तमान काळाचा जास्त विचार करावा लागेल. सर्व बाबतीत प्रयत्नशील राहावे. बोलताना इतरांची मने दुखावू नका. नोकरदारांना दिलासा मिळेल. सरकारी नियमांचे काटेकोर पालन करा. भागीदारीत काळजीपूर्वक पैसा गुंतवा. अतिघाई टाळा. इतरांचे म्हणणे ऐकून घ्या. पटकन निर्णयावर येऊ नका. मीन. कामाचा उत्साह वाढेल. क्रोध वृत्तीला आवर घालावी. कार्यालयीन कामाबाबत अधिक दक्ष राहावे. खाण्यापिण्याची पथ्ये पाळा. वेळोवेळी ज्येष्ठांशी चर्चा करावी. स्वतःवर खर्च कराल. पराक्रम योग्य ठिकाणी दाखवा. नफ्या तोट्याकडे लक्ष ठेवा. कामातील बदलांना सामोरे जावे लागेल. जोखीम ओळखून आपली कामे करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.